रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी चणचणीत आणि झणझणीत मिक्स व्हेज. इथे बघा मी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची, फ्लावर, हा श्रावणी घेवडा, एकच गाजर घेतलेला आहे मी. हे आहे आपलं मटार म्हणजे वाटाणा, एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची. इथे जराशी मेथी देखील मी घालणार आहे आणि जराशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, हे सर्व साहित्य आता मी कट करून घेतलेलं आहे. इथे मी जे आपली बेडगी मिरची असते, जराशी तिखट असते बघा, ती गरम पाण्यामध्ये एक 10 मिनिटं भिजत घातलेली आहे. आणि हे सर्व आपलं कट केलेलं साहित्य आहे. आता प्रथम एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेल जरासं गरम झालं ना, त्यामध्ये मी जो आपण कट केलेला फ्लावर असतो तो टाकलेला आहे. फ्लावर प्रथम तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, कारण फ्लावर बघा जरासा मोठा आणि सर्व भाज्यांमध्ये फ्लावर हा म्हणजे पटकन शिजला जात नाही, त्याला वेळ लागतो.
खाली झाला तू तर. तुला काय काशी करायची?
म्हणून मी पहिल्यांदा फ्लावर टाकून तो व्यवस्थित असा भाजून घेते तेलामध्ये.
राशीला तुझी जरी परमिशन नाही ना दिली तरी ती चुकवून जाते आणि तू तिच्यासोबत जाते. तुझी जबाबदारी तू गेली तर, असं मी सांगते अजून पण. तुला काय करायचं ते कर. आली का राशी?
बघा व्यवस्थित असा चारही बाजूने असा हलवून व्यवस्थित असा हा फ्लावर मी भाजून घेते.
नाही, ती झोपली आहे. ती मला सांगते की आता उठवे, ती उठवल्यावर तुला सांगतो की तू बोल.
चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये जो आपले मटार होता तो देखील टाकला, गाजर देखील मी टाकून घेतलेला आहे आणि जे आपल्या शिमला मिरची, श्रावणी घेवडा, हिरवी मिरची हे सर्व भाज्या आता कट केलेल्या यामध्ये टाकल्या आणि आता ते व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. बघा ह्याला एक 5 ते 7 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित अशा तेलामध्ये भाजल्या देखील जातात. म्हणजे जेवढ्या तुम्ही तेलामध्ये व्यवस्थित भाजाल तेवढी आपली भाजी छान लागते. सर्व बाजूने व्यवस्थित अशी आपण ही भाजी तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. दिसायला देखील बघा सर्व भाज्यांचे कलर बघा मस्त दिसतात आणि चवीला देखील ही मिक्स व्हेज फार छान लागते. या सीझनमध्ये बघा, थंडीच्या सीझनमध्ये या सर्व भाज्या आपल्याला सहजासहजी मिळाल्या देखील जातात. तर यामध्येच मी जर असे काजू टाकलेले आहेत आणि ते सर्व हलवून एक 3 ते 4 मिनिटाची एक वाफ मी काढून घेतलेले आहेत. या भाज्या ज्या आहेत आपल्याला एक 50% अशा शिजवून घ्यायच्या आहेत, अशा मऊ झाल्या पाहिजेत भाज्या. मग आता ते व्यवस्थित अशा बऱ्यापैकी शिजल्यानंतर त्या मी साईडला एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि नंतर त्याच पॅनमध्ये जरासं तेल टाकून एक 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे आणि जरासं तमालपत्र टाकलेलं आहे. त्यामध्ये कट केलेला कांदा बघा, असे कांदा जो आहे त्याचे असे व्यवस्थित असे काप केलेले आहेत, त्याचा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा, जेणेकरून तो व्यवस्थित असा भाजला जाईल.
त्यामध्ये जर असे काजू टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर काजू नसतील तर तुम्ही आपला जो फुटाण्याची डाळ असते किंवा फुटाणे जरी टाकले तरीही चालतं. तेही नसेल तर बेसन पीठ जरी तुम्ही टाकलं ना तरीही चालतं. बघा ते व्यवस्थित असं मी भाजून घेतल्यानंतर 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, ते देखील त्यामध्ये टाकले आणि ते व्यवस्थित असे भाजून घेतले. जर असे भाजल्यानंतर ते बघा मी झाकून ठेवले, 1 ते 1.5 मिनिटासाठी ते झाकून ठेवले, जेणेकरून जे आपले टोमॅटो असतात ते सॉफ्ट होतात. बघा इथे आपले टोमॅटो मऊ झालेले आहेत, म्हणजे शिजलेले असतात ते टोमॅटो. यामुळे काय होतं, आपली जी ग्रेव्ही आहे ती अशी सॉफ्ट आणि छान अशी होते. आता या ज्या काश्मीरी मिरच्या होत्या त्या मी आता 10 ते 15 मिनिट मी भिजत घातलेल्या होत्या, त्या मी काढून घेते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते आपण बारीक करून घ्यायचे आहे. इथे बघा मी व्यवस्थित अशा त्या मिरच्या बारीक करून घेतल्या. त्यामध्ये बघा ही मेथी घालते. बघा थंडी आहे, मेथी सहजासहजी मिळते आणि आपल्या शरीरासाठी फार पौष्टिक असते, म्हणून मी यामध्ये मेथी देखील टाकलेली आहे. ते व्यवस्थित बारीक करून घेतल्यानंतर जे आपण कांदा, टोमॅटो, मसाले, काजू भाजून घेतलेलं होतं ते देखील त्यामध्येच टाकून व्यवस्थित अशी त्याची ग्रेव्ही करून घ्यायची. बघा हे बारीक झालेलं आहे, पण अजून जर असं आपण बारीक करण्यासाठी त्यामध्ये जर असं मी पाणी टाकते आणि त्याची व्यवस्थित अशी बघा छान अशी त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. दिसायला सुंदर दिसते आणि कलर देखील खूप छान येतोय बघा. आता नंतर त्याच पॅनमध्ये मी जरासं तेल टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण सर्व मसाले आणि भाज्या तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जो आपण जी ग्रेव्ही तयार केलेली होती ती टाकून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. सर्व जरी आपण भाजलेलं असेल ना तरी ते तुम्ही जेवढं भाजाल तेवढं त्याच्यातून तेल सुटतं आणि ती दिसायला देखील छान दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते.
चालू केलाय.
एक 2 ते 3 मिनिट ते सर्व ग्रेव्ही मी भाजून घेतली आणि नंतर त्यामध्ये ज्या आपण सर्व भाज्या भाजून घेतलेल्या होत्या त्या देखील त्यामध्ये टाकून घ्यायच्या. या सीझनमध्ये बघा ह्या सर्व भाज्या इझी इझी मिळतात आणि चवीला देखील बघा ह्या सर्व मिक्स व्हेज खूप छान लागते. आपण हॉटेलमध्ये जशा प्रकारे खातो, ज्या प्रकारची चव असते त्याच प्रकारची ही भाजी आपल्याला घरी देखील टेस्टी टेस्टी अशी लागते. आता हे सर्व आता ग्रेव्ही आणि सर्व भाज्या आता व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या.
इथे बघा जर असं काजू घातल्यामुळे ना त्याला छान असं बाइंडिंग येतं. मी इथे जराशी धने पावडर घातलेली आहे. धने पावडर बघा शक्यतो घरची वापरायची, त्याची चव खूप छान लागते आणि चवीनुसार मीठ. इथे बघा मी हिरवी मिरची आणि जी आपली काश्मीरी मिरची आहे ती देखील टाकलेली आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. आता हे पाणी गरम करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलेलं होतं आणि मिक्सरचं भांडं धुवून मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता बघा या ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण जराशा शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ही भाजी बघा आता एक ते 1.5 मिनिट फक्त आपण एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ते जी ग्रेव्ही आहे तिला छान बाइंडिंग येतं आणि भाज्या मिक्स देखील व्यवस्थित होतात. बघा इथे दिसायला खूप सुरेख अशी दिसते, चवीला देखील खूप छान लागते आणि कोण पाहुणे आले या भाज्या जर तुमच्या घरात असतील तर नक्की करून बघा.
कशाला?
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.